मंडळी, आपला kharda chicken ना रेडी झालेला आहे. बघू शकता मस्त की काय कलर आलेला आहे, ग्रीन ग्रीन. आहा, काय सुगंध सुटलेला आहे आपल्या खरडा चिकनला. पाहू शकता तुम्ही. रेसिपी एकदम सोपी आहे, दहा मिनिटातच होते. कमी साहित्य लागतात, कमी साहित्यामध्ये kharda chicken तयार होतो. नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला एक रेसिपी घेऊन आलेलो आहे. चिकनची रेसिपी आहे. kharda chicken गावरान पद्धतीमध्ये बनवून दाखवणार आहे. तुम्हाला साहित्य दाखवतो खरडा चिकनसाठी काय काय लागतं ते. अर्धा किलो चिकन घेतलेला आहे, चांगला स्वच्छ तीन चार पाण्याने धुवूनही घेतलेला आहे. इकडं फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे आणि खरडा बनवण्यासाठी इकडं कोथिंबीर घेतलेली आहे, दहा मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरा घेतलेला आहे, थोडासा खोबरा घेतलेला आहे, तिकडं दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक लिंबू आहे, छोटासा एक अद्रक आहे. चिकन मॅरिनेशन करायचं आहे. अर्धा तुकडा लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे, असं पिळून घ्यायचं आहे त्यामध्ये चिकनवरती. हळदीनेच मॅ मॅरिनेशन करायचं आहे. हे हळद आहे, अर्धा चमचा घेतलेली आहे, त्या अर्धा चमचा हळद चिकनमध्ये ॲड करायची आहे. चिकन मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. मस्त हळद आणि लिंबू चांगला चिकनला लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघू शकता तुम्ही, चिकन हळद लावून झालेली आहे पूर्णपणे. त्याला दहा मिनटं ठेवूया आपण, रेस्ट करूया त्याचा. रेस्ट करतपर्यंत दहा मिनटं होऊन जातील, तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊया. अशा प्रकारे कांदा आहे ना पूर्णपणे बारीक कापून घ्यायचा आहे, एकदम बारीक कटिंग करायचा आहे कांदा. बघू शकता तुम्ही, फोडणीसाठी कांदा दोन कांदे घेतलेले आहेत, टोटल तीन कांदे आहेत, एक ठेच्यासाठी घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व कांदा कटिंग करून घ्यायचा आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच पल्या तेल टाकायचं आहे. अशा प्रकारे तेल चांगला गरम झाला की त्यामध्ये आपल्याला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला कांदा बारीक कटिंग करून घेतलेला आहे, तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. बघू शकता सर्व कांदा कांदा पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, सोनेरी कलर येईपर्यंत.
अशा प्रकारे चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला फक्त चिकन फोडणी द्यायचं आहे, शिजून घ्यायचं आहे आणि पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. मंडळी बघू शकता कांद्याला कसा सोनेरी नॉर्मल कलर यायला सुरुवात झालेली आहे. मस्त चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचा कच्चा पण आहे ना पूर्ण दूर करायचा आहे फ्राय करून. त्यामध्ये ॲड करायचं आहे चिकन, बघू शकता तुम्ही. चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. मोठ्या आचेवरती गॅस थोडा मोठा ठेवायचा, त्याच्यावरती चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. बघू शकता कसा थोडासा नॉर्मली एक येलो टाईप असा कलर आलेला आहे चिकनला फ्राय करतोय तर. आणि त्यामध्ये थोडासा स्टॉक वॉटर ॲड करायचा आहे, पाणी थोडासा ॲड करायचं आहे. किती मस्त. आणि गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे. अर्धा ग्लास पाणी, थोडासा मीठ ॲड करायचं आहे थोडासाच, हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे, जेणेकरून खाली करपणार नाही. आणि आता त्याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे झाकण, हलवून एकदा घेऊया. अशा प्रकारे झाकण ठेवलेलं आहे पंधरा ते वीस मिनिटं, हे बघू शकता. भांडा गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये एक पली तेल टाकलेलं आहे. आपल्याला खरडा भाजून घ्यायचा आहे, मिरच्या वगैरे सर्व एकदम चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायची आहे. दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, ते चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही. आता मिरच्या ॲड करायच्या आहेत. ॲड करायचा अद्रक, मिरची पण चांगली फ्राय होते, हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. मिरचीचा एकदम ठसका यायला पाहिजे तर समजायचं चांगली फ्राय झालेली आहे मिरची. आणि ॲड करायचा खोबरा, खोबरा पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. बघू शकता तुम्ही, सर्व एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि चांगलं फ्राय पण झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये थोडासा जिरा टाकायचा आहे. बघू शकता, जिरा पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता गॅस करूया बंद. आपला खरडा आहे ना वाटून घ्यायचा आहे. मिक्सरचा भांडाही घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला खरडा जो फ्राय केला होता तो टाकायचा, ॲड करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला खरड्यामध्ये कोथिंबीर जास्त प्रमाणामध्ये टाकायची आहे. तर खरडा वाटून घेण्यासाठी कोथिंबीर टाकायची आहे त्यामध्ये हिरव्या वाटणामध्ये. आणि आपल्याला झाकण घ्यायचं लावून वाटण घ्यायचं आहे वाटून. आपला वाटण झालेलं आहे तयार, हिरवा वाटण खरडा. हे बघू शकता तुम्ही मस्तपैकी. हे बघा, आपल्याला तो खरडा आहे ना तो थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यासाठी कांदा घेतलेला आहे थोडा, ज्याच्यामध्ये आपण खरडा भाजून घेतलेला आहे त्याच पातेल्यामध्ये आम्ही खरडा फ्राय करून घेतोय. कांदा पण चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे खरड्यासाठी. बघू शकता तुम्ही, तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, टिफिनला घेऊन जा तरी चालेल. रेसिपी एकदम गावरान पद्धतीमध्ये आहे. नॉर्मली कांदा पण थोडा ब्राऊन झालेला आहे, आपल्या त्यामध्ये खरडा ना ॲड करायचा आहे. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, मस्त की हिरवा हिरवा वाटण आहे. तर त्याला चांगला फ्राय करून घेऊया, जास्त नाही, नॉर्मलीच फ्राय करायचा आहे. चांगला हलवून घेऊया. पाहू शकता चिकनचं पाणी सर्व आटलेलं आहे. आपल्याला त्यामध्ये खरडा ॲड ॲड करायचा आहे. चिकन पण नव्वद टक्के शिजलेलं आहे, आपल्याला खरडा ॲड करायचा आहे. बघू शकता तुम्ही मंडळी, अशा प्रकारे सर्व खरडा ॲड करायचा आहे. खरडा पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. रेसिपीला पूर्ण लागायला पाहिजे चिकनला. बघू शकता तुम्ही किती मस्त की हिरवा हिरवा कलर आलेला आहे खरड्याला. kharda chicken आहे.
पंधरा ते वीस मिनिटं आपण खर्डा फ्राय करून घेऊया चांगला तेलामध्ये. मंडळी, आपला kharda chicken ना रेडी झालेला आहे. बघू शकता मस्तपैकी काय कलर आलेला आहे, ग्रीन ग्रीन. आहा, काय सुगंध सुटलेला आहे आपल्या खर्डा चिकनला. पाहू शकता तुम्ही किती मस्तपैकी कलर आला आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, दहा मिनिटातच होते. कमी साहित्य लागतात, कमी साहित्यामध्ये kharda chicken तयार होतो. मंडळी, आपला kharda chicken आहे ना रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त प-, पद्धतीमध्ये बनवलेला आहे, गावरान पद्धतीमध्ये आहे. इकडे दोन भाकरी आहेत, बघू शकता तुम्ही. कशाबरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, टिफिनलाही नेऊ शकता. छान खर्डा चिकनची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.